नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समाधान स्वागत करतो तुमचं आजच्या पावसाविषयक बातमीपत्रामध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये काल सांगितल्याप्रमाणे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळत आहे. अनेक ठिकाणी पावसाने रुद्ररूप धारण केले आहे. अशाच प्रकारे पुढील चोवीस तासात अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. अनेक ठिकाणी पुन्हा एकदा पावसाचे रुद्ररूप बघायला मिळणार आहे. तर हा पाऊस कोणत्या जिल्ह्यात व तालुक्यात होईल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जळगाव, पारोळा, धुळे, साक्री, शिवापूर या भागात आपल्याला जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुढील चोवीस तासात बघायला मिळेल. त्यानंतर मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, सिल्लोड या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर माजलगाव, बीड, जामखेड, केज, परळी, अहमदनगर, परभणी या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. काही ठिकाणी पावसाचा जोर कमी राहील. त्यानंतर लातूर, पेठ, तुळजापूर, बार्शी, सोलापूर, पंढरपूर या भागात सुद्धा मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर करमाळा, इंदापूर, दौंड, बारामती या भागात आपल्याला ढगाळ वातावरण व हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. त्यानंतर जुन्नर, खेड, पुणे या भागात काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. त्यानंतर नाशिकमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तर इगतपुरी, वाडा, पालघर, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर मुंबई, खोपोली, गोरेगाव या ठिकाणी सुद्धा अतिमुसळधार पाऊस आपल्याला पुढील चोवीस तासात बघायला मिळेल. त्यानंतर चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या भागात सुद्धा अतिमुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर, निपाणी, सांगलीच्या काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. त्यानंतर जिंतूर, लोणार, हिंगोली, वाशिम, पुसद या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. तर खामगाव, अकोला, अकोट, अचलपूर, अमरावती, कारंजा या ठिकाणी आपल्याला अतिवृष्टीसारखा मुसळधार पाऊस बघायला मिळेल. यामध्ये आर्वी, वरुड या ठिकाणी सुद्धा अतिवृष्टीसारखा मुसळधार ढगफुटीसारखा पाऊस होईल. वर्धा या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर नागपूरमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर अनेक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील.
त्यानंतर गोटी, गोंदिया, वारसावणी या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. तर भंडाऱ्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा, तर उमरेड या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तर वर्धा, यवतमाळ या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. वणी, चंद्रपूर या भागात सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर उमरखेड, पुसद, वाशिम, हिंगोली या भागात आपण मागं बघितल्याप्रमाणे जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात पडेल. काही ठिकाणी पावसाचा जोर कमी असला तरी बी चांगल्या प्रकारचा पाऊस या ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर चिखलीमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यातील अनेक भागांमध्ये आपल्याला पुन्हा एकदा पावसाचं रुद्ररूप हे बघायला मिळणार आहे. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे दररोजचे हवामान अंदाज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.